अमरावती: खोटी आणेवारी लावण्यांवर होणार कारवाई, जिल्हाधिकाऱ्यांचे आश्वासन. खोटा पीक कापणी प्रयोग दाखवून खोटी आणेवारी लावणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी करत प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी 13 मे पासून अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयात मुक्काम आंदोलन सुरू केले होते. आंदोलनाची तातडीने दखल न घेतल्यास जिल्हाधिकारी कार्यालयात साप सोडण्याचा इशारा देण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी आज जिल्हा परिषद कृषी विभाग व महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांची तातडीची बैठक बोलावली. बैठकीत त्यांनी दोषी कृषी सेवक, ग्रामसेवक आणि तलाठ्यांवर कारवाईचे प्रस्ताव तातडीने मागवले असून येत्या 3 ते 4 दिवसात ठोस कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले. गेल्या 4 महिन्यापासून शेतकरी विविध स्तरांवर आंदोलने करत होते. फेब्रुवारीमध्ये भातकुली तहसील कार्यालय समोर आमरण उपोषण ही करण्यात आले होते. मात्र कारवाई न झाल्याने प्रहार जनशक्ती पक्षाने पुन्हा आक्रमक भूमिका घेत आंदोलन छेडले. दोषींवर लवकरात लवकर कठोर कारवाई न झाल्यास जिल्हाधिकारी यांच्या घरात साप सोडणार अशी प्रतिक्रिया दिली.
4 महिन्यापासून जे आम्ही उपोषण आणि आंदोलन करत आहे भातकुली तालुक्यातील खोट्या आणेवारीसाठी, आज त्याची काल जे आम्ही इथं बसलो आणि जे त्यांना जिल्हाधिकाऱ्यांना जी धवस दिली की बा आम्ही साप सोडू तुमच्या कार्यालयात, त्याची ते थोडीशी त्याला जास्ती बसली आणि आमच्या याची दखल घेत त्यांनी आज आमची मिटिंग लावली आणि मिटिंगमध्ये तिन्ही विभागाचे प्रमुख बोलावले होते. त्या त्या प्रमुखांना बोलवून त्यांनी ते जे जे की खोटे आणेवारी ज्यांनी दाखल केली त्या सर्व कर्मचाऱ्यांचा अहवाल त्यांनी मागितला आहे, प्रस्ताव, त्यावर ते तात्काळ कारवाई करेल अशी त्यांनी आम्हाला आश्वासन पण दिलं आहे. येत्या 2-3 दिवसात जर त्यांनी ते कारवाई केली आणि जी ती कारवाई आम्हाला जर मान्य असली तर आम्ही थांबून जाऊ, अन्यथा ते जर आम्हाला मान्य झाली नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने आणखी मोठं तीव्र आंदोलन या जिल्हाधिकारी कार्यालयावर किंवा विभागीय आयुक्त कार्यालयावर करू. आता आहे 20 साप आमच्याजवळ. हो, खरंच म्हणजे काय त्यात सोडायला काय आम्ही सोडतच होतो.
आपल्या जिल्ह्यात आणेवारी जी लावल्या गेली ती अत्यंत चुकीची लावल्या गेली आणि जिल्ह्यासाठी एक प्रात्यक्षिक म्हणून आमचे प्रहारचे तालुका प्रमुख गजूभाऊ भुगोल यांच्या माध्यमातून संपूर्ण कार्यकर्त्यांनी अशा प्रकारची एक ती उपलब्धी करून दिली की या अमरावती जिल्ह्यात जी आणेवारी लावणारी जी कर्मचारी मंडळी आहे ती किती नालायक आणि किती खोटारडी आहे हे स्पष्ट करून दिलं. हे एक प्रात्यक्षिक भातकुली तालुक्यात आहे, असंच पूर्ण जिल्ह्यातसुद्धा आहे आणि याचा बोध घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी भातकुली तालुक्याच्या माध्यमातून पूर्ण जिल्ह्यातली आणेवारी तपासायला पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात जिथे जिथे प्रात्यक्षिक केलं जातं ते ते केल्या गेलं की नाही शेतकऱ्याला बोलवून तिथं संबंधित जी समिती आहे त्या समितीला बोलवून ते करायला अपेक्षित आहे. मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी जे दोषी आहेत भातकुली तालुक्यातले या दोषींवर कारवाई करायला मर्यादा आहेत असं सांगितलं अप्रत्यक्षपणे, कारण हे कर्मचाऱ्यांना भीतात किंवा कर्मचाऱ्यांचे हे लाचार आहेत असं अप्रत्यक्षपणे या जिल्हाधिकाऱ्याच्या बोलण्याच्या माध्यमातून दिसतं आहे. कारण ज्या लोकांवर कारवाई केली, 2 लोकांवर कारवाई केली आणि आणखी 12 लोकं त्यात कारवाई करण्यास पात्र आहेत असं स्पष्ट दिसत असताना कलेक्टर महोदयांनी आम्हाला लोकांना असं म्हटलं, संबंधितांना असं म्हटलं की सर्वांवर कारवाई करून का आम्ही जिल्ह्याचा संबंधित तालुक्याचा कारभार थांबवू का, पुढे खरीप हंगाम आहे. म्हणजे जी चोरी केली, ज्या नालायकांनी जे काम केलं नाही त्या नालायकांना ते काम करू देण्याचं पाठबळ या जिल्हाधिकारी महोदयांनी दिलं, हे यातून स्पष्ट दिसते. आणि तातूर मातूर अशा प्रकारचं आश्वासन दिलं की 3 दिवसात आम्ही यांचा अहवाल मागू. जर 3 दिवसात हे कारवाई झाली नाही आणि ज्या प्रकारचा प्रस्ताव तालुका स्तरावरून कृषी विभाग, महसूल विभाग आणि पंचायत विभाग या तिन्ही विभागातून येणारा प्रस्ताव, त्यावर कारवाई 3 दिवसात जर झाली.
गेल्या एक 4 महिन्यापासून भातकुली तालुक्यातील शेतकरी आणि प्रहार कार्यकर्त्यांचं जे पीक विमा आणि आणेवारीसाठी जे आंदोलन चालू होतं, जे आणेवारी लावण्यात आली होती भातकुली तालुक्यात, ती आणेवारी जास्त दाखवण्यात आली होती. त्याच्या विरोधात मागे गेल्या महिन्यात भातकुली तालुक्यातील आमचे प्रहारचे गजूभाऊ भुगल व त्यांचे सर्व कार्यकर्ते उपोषणासुद्धा बसले होते. ज्या खोटी आणेवारी दाखवणाऱ्या ज्या तलाठी आहे, कृषी सहाय्यक आहे आणि ग्रामसेवक आहे यांच्यावर कारवाईची मागणी होती. ते 3 महिन्यापासून कोणतेच अधिकारी त्याला त्या मागणी पूर्ण करत नव्हते. म्हणून आज शेवटी आम्ही इशारा दिला होता, जर आज या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी जर यांच्यावर कारवाई केली नाही तर आम्ही त्यांच्या दालनात साफ सोडू. परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी त्याची नोंद घेतली आणि लगेच तातडीने बैठक बोलावली आणि त्या बैठकीत तिन्ही विभागाच्या लोकांना ताकीद दिली आणि त्यांच्यावर कारवाईचे जे प्रस्ताव आहे म्हणजे तलाठ्यांवर, ग्रामसेवकांवर आणि कृषी सहाय्यकावर ज्यांनी शेतकऱ्यांचं नुकसान केलं अशा सर्व अधिकाऱ्यांवर आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचे आश्वासन कलेक्टर साहेबांनी दिली आणि त्यांचा प्रस्ताव त्यांनी मागितला आहे. येत्या 3 ते 4 दिवसात ह्या सर्व कर्मचाऱ्यावर, कामचुकार कर्मचाऱ्यावर जिल्हाधिकारी कारवाई करतील.